नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. मध्यंतरी नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे, पण अद्याप काही शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता मिळाला नाही. याचं नेमकं कारण काय असू शकतं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हे दुरुस्त केल्यास नक्की तुम्हाला चार हजार रुपये भेटून जातील. होय, तुम्हाला महा I T म्हणजे अधिकृत ही वेबसाईट आहे नमो शेतकरी महासन्मान निधीची. याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला बेनिफिट स्टेटस पाहायचा आहे. नेमकं कशामुळे तुम्हाला दोन हजार रुपयाचा हप्ता या ठिकाणी भेटला नाही, तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला आहे. तर तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर बेनिफिट स्टेटस आणि लॉग इन ऑप्शन दाखवल, तर तुम्हाला बेनिफिट स्टेटसवरती क्लिक करायचे. बेनिफिट स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडं मोबाईल नंबर असेल तर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि गेट डेटावरती क्लिक करायचं आहे. असं केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्टेटस तुम्हाला दाखवेल की तुमचा हप्ता कशामुळे थकलेला आहे. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट डेटावरती क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बेनिफिट स्टेटस तुम्हाला पाहायला मिळेल. नेमकं तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता कशा मिळा मिळाला नाही हे तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षात ठेवा, नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता उचलायचा असेल तर तुम्हाला pm kisan योजनेला नोंदणी करणं आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्ही pm kisan योजनेचा लाभ उचलत असाल अशाच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा आणि तिसरा हप्ता या ठिकाणी दिला जाईल. या ठिकाणी समजा तुम्हाला pm kisan योजनेचा हप्ता भेटला आहे पण नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता भेटला नाही, तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता कशामुळे भेटला नाही हे पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.